तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बसमध्ये चोरीचा प्रयत्न करताना महिला चोरट्यांना अटक. बोरगाव बसस्थानकावर चोरी सापडली. सीमा भागातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या बोरगाव बसस्थानकात चोरीचा प्रयत्न करणाऱ्या तीन संशयित महिला चोरट्यांना सदलगा पोलिसांनी अटक केली. सदर प्रकार मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडला असून त्यांची हिडलगा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. यामध्ये आरती रवींद्र लोंढे, वयवर्ष 35, राहणार निपाणी, नगिना सागर चौगुले, वयवर्ष 40, राहणार हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर व सावित्री यश लोंढे, वयवर्ष 45, राहणार कागवाड अशी अटक करण्यात आलेल्या महिलांची नावे आहेत. घटनास्थळावरून व पोलीस स्टेशनकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, मंगळवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास नेहमीप्रमाणे बसस्थानक आवारात गर्दी होती. प्रवासी, विद्यार्थी, शिक्षिका यांची संख्या अधिक असते. याचाच फायदा घेत सदर संशयित महिलांनी बसमध्ये चढत असताना प्राथमिक शाळेच्या एका शिक्षिकेचा मोबाईल चोरला व दुसऱ्या महिलेची पर्स चोरली. मोबाईल व पर्स चोरी केल्याचं लक्षात येताच शिक्षिका व इतर महिलांनी आरडाओरडा केली. यावेळी संशयित महिलांकडे विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. याबाबत सतर्क महिलांनी लागलीच सदलगा पोलीस ठाण्याला कळवून सदर घटनेची माहिती दिली. घटनास्थळी पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी दाखल होऊन संशयित महिलांना अधिक चौकशीसाठी पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. चौकशी करून त्यांची रात्री उशिरा हिडलगा कारागृहात रवानगी केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, संतोष बडोदे, क्रांती खातेदार व महांतेश फडतारे करत आहेत. बोरगाव हे निपाणी नंतरचे दाट लोकवस्तीचे ठिकाण आहे. कोगनोळी टोलनाका चुकवण्याच्या प्रयत्नाने बोरगाव येथून अनेक अवजड वाहतूक होत आहे. शिवाय आठवडी बाजारात चोरीचा प्रयत्न होत आहे. अवैध धंदे व गुटखा तस्करी रोखण्यासाठी बोरगाव येथे कायमस्वरूपी पोलीस चौकी निर्माण व्हावी, अशी नागरिकातून बोललं जात आहे. एन न्यूजसाठी बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.